काटेवाडीत अजित पवार यांना शासकीय मानवंदना देण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. अजित पवार दादांना अखेरचा निरोप दिला. अजित पवार यांच्या अंत्यदर्शनासाठी बारामतीत काटेवाडीत जनसागर लोटला होता. बारामतीत शोकाकुल वातावरणात अजित पवार अमर रहे च्या घोषणांमध्ये कार्यकर्त्यांनी लाडक्या दादांना निरोप दिला. सोलापूर CN news चॅनलच्या वतीने महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
सविता ते शरीराणि मातुरुपस्थ
आवप.
नजर आ रहे हैं.
हवेत 3 वेळा फायर करून बंदुकीची सलामी दिली जाते. अखेरची मानवंदना. शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. ही अखेरची मानवंदना, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे. जिथे आहात तिथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने
गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात, माझी विनंती आहे.
पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका, सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे.
विश्वे देवाजं प्रावन्तु नः शुभे त्वञ्ज विसदाशु.
नद्यनो जनमेव शुकुमेनाः प्रप्रदातारन्तारिख ऊर्जन्नो देहि द्विपदे चतुःपदे।
पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नका. सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला
सुगोत्रेव हे पाहि शृणु दे गिराः रक्षातो कमो तत्मना।
मागच्या बाजूला गेट आहे,
आहे, त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया. बाहेर प्रचंड गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा. सर्वांना नम्रपूर्वक आवाहन करण्यात येत आहे, पुढे येण्याचा प्रयत्न आपण करू नका. पोलीस विभागाला
सहकार्य करूया. मला माहिती आहे या जागेवरून आपले पाय निघायला तयार नाहीये. आपल्या सगळ्यांचं अतोनात न भरून येणारं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
खर तर आपल्या सर्वांची शांतता आणि शिस्त हीच आदरणीय दादांना खरी श्रद्धांजली असणार आहे. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. आपली शिस्त, आपला संयम, आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण, आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे, शांतता आणि शिस्त पाळूया. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा.
सर्वांनी स्वतः
स्वतःच्या मागच्या बाजूला मोठं गेट आहे, तिथून हळूहळू बाहेर पडूया. त्या त्या ठिकाणी स्क्रीन आहे, त्यामुळे पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
नागरिकांना विनंती आहे, आपली अफाट गर्दी या ठिकाणी पूर्णपणे म्हणजे आपण अखेरचा निरोप या ठिकाणी दादांना दिलेला आहे. आपण जेथे आहात तेथूनच अंत्यदर्शन घेऊन पाठीमागच्या गेटनं परत जायचं आहे. कुठलाही भावनात्मक करून कुठलाही इन्सिडेंट होणार नाही याची आपण नोंद घ्यावी. पोलीस बांधवांना विनंती आहे, आपण आपल्या जागा घ्याव्यात, जागा सोडू नये. सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी आपल्या जागा घ्याव्यात. लोकांना आवाहन करावं की ते या शिस्तीत आणि संयमाने या ठिकाणी अंत्यदर्शनाला उभे राहिले या शिस्तीत आणि संयमात दादांच्या आठवणी घेऊन ते कुठलाही इन्सिडेंट फ्री आपापल्या घरी जाणार आहेत. प्रचंड मोठा जनसागर आणि या ठिकाणी या मैदानात एकत्र जमलेले सर्व नागरिक कुठलाही इन्सिडेंट फ्री पद्धतीने आपापल्या घरी जातील. दादांनी घालून दिलेली शिस्त आणि शिकवण, संयम याचा ताळमेळ राखत आपण इन्सिडेंट फ्री परत जावं असं आवाहन आहे.
हे बघा, माझी विनंती आहे की अंत्यविधीच्या दिशेने पुढे कोणी येऊ नका, चौथऱ्यावर कोणी येऊ नका. नम्र नम्र विनंती आहे. पोलीस विभागाला विनंती आहे की आपण तिथे चार्ज घ्यावा आणि आपण हळूहळू आता मागच्या बाजूने बाहेर पडूया.
हरिः ओम.
ईपीच्या प्रशासनाला सूचना आहे, सर्व गेट ओपन करा, सर्व गेट ओपन करा, सर्व गेट मधून नागरिक जातील. नागरिकांनी शांततेत जायचंय. सर्वांनी सावकाश पाठीमागच्या दिशेने जायचंय, सर्वांनी सावकाश पाठीमागच्या दिशेने जायचंय. ईपी प्रशासनाने सर्व गेट ओपन करायचे, सर्वांनी मागच्या बाजूने जायचंय.
हे बघा, इकडे चौथऱ्याकडे कोणी येऊ नका, विनंती आहे. पोलीस विभागाला नम्र विनंती आहे की इकडे कोणाला प्लीज पाठवू नका, चौथऱ्यावर कोणाला येऊ देऊ नका. पोलीस विभागाला नम्र विनंती आहे. अंत्यदर्शन कालपासून आणि आजचा हा अंत्यविधी, प्रचंड गर्दी आहे. आपल्या सगळ्यांच्या भावनांचा आदर आहे. या मैदानावर जे गेट्स आहेत त्या मागच्या सगळ्या गेटने आपण हळूहळू बाहेर पडण्याचा प्रयत्न करा.
इथे चौथऱ्यावरची गर्दी कमी करा आणि पोलीस विभागाला विनंती आहे की आता वरती कोणालाही सोडू नका. दादांना अभिप्रेत असणारी शिस्त. आपण महाराष्ट्रातून आलेले आदरणीय दादांचे सगळे प्रेमी चाहते, सगळ्या विनंती आहे, काल सकाळपासून आपण शिस्तीचं पालन केलेलं आहे, आजही शिस्तीचं.